साखरी उद्योगाला हातला निर्माणच्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे हा प्रश्न विचारला तर हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फसणार न सोसणारं

वाद वादविरोधापासून दूर राहणार राहणारा असा हा तरुण कर्तवार लोक होतं निर्णय तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दौदाती दिली कुणाला माजूस दिली आणि त्याच्या उद्योगी तक्रार आल्याच्यानंतर त्याची चौकशी ही गरजाची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर येतं व्यक्तिगत हल्ला आणि केवती तो हल्ला हत्ये भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायला लागेल लोकसभेचं अधिवेशन

आणि इथं न्याय द्या या सरकारचा वजन वरंग नाही आणि त्यांच्या सगळ्या सरकारने देशाचं लोकसभेमध्ये मांडलं त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सभागृहात नाही आहे मग ऐकत होतो सव सहभाग ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा महत्वाचे भासणं नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मानला हवं आहे तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुच राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले पण तो टेलिफोनवर असेल आणखीन कसं असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोनवणे नक्की वाटीच्या सगळ्या सरकारने देशाच्या फायदवीमध्ये केला आणि कल विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षेरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आवाज त्यांनी सुद्धा हा संस्था त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा विचार केला नाही ते कोणत्या समाजाशी विचार केला नाही अन्याय आहे अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुधीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंचे काही बोलले आणखी काही लोक बोलले एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या जिल्ह्याच्या लो लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं चिरपणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी लागेल की जोर याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कोणी सूत्रधार मिळण्याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका विषयीचं समाधान आहे तिथे वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील वगैरे जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतः घ्यायला तयार आहे तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती आणि म्हणून केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि याच जसेना अजूनचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक करून या संस्थाकडं गावकऱ्यांच्या आणि या कुठंच्या मागे आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतिचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या देशाची चर्चा वाहत व्हावी याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अजू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही संपून फोसो आणि आज इथं आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं आहे ही गोष्ट आम्हाला कोणाला न आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ती स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुले आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारावृत्तीला फार उच्च मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुझ्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वचंड संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण आलो